वाघाने केली पुन्हा शेळीची शिकार. पट्टेदार वाघाचे दहशतीत उमरी येथील शेळीपालक व गोपालक, वाघाचा बंदोबस्त करण्याची मागणी. पट्टेदार वाघाच्या दहशतीमुळे आर्वी तालुक्यातील उमरी गावाचे शेळीपालक व गोपालक त्रस्त झाले आहे. आतापर्यंत 5 शेळ्यांची या वाघाने शिकार केली असून अनेक गुराढोरावरही हल्ला केला आहे. आज 16 ऑगस्टला सकाळी 9च्या दरम्यान गावापासून असलेल्या केवळ 1 किलोमीटर अंतरावरील उमरी शिवारात वाघाने पुन्हा आज बकरीची शिकार केली. त्यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेची माहिती शेळीपालकाने वन विभागाला दिली. वन विभागाचे कर्मचारी यांनी येऊन मोका पाहणी करून पंचनामा केला आहे. शेळीपालक देवानंद बाबाराव परतेकी वय 32 यांच्या बकरीवर वाघाने हल्ला करून 20,000 रुपयाचे नुकसान केले. आतापर्यंत 5 वेळा या वाघाने बकरी शेळींना ठार केले आहे. रमेश मेश्राम यांच्या 2 बकऱ्यावर वाघाने हल्ला केला. देवानंद परतेकी यांच्या 2 बकऱ्यावर वाघाने हल्ला केला. बंडू मशराम यांची बकरीही वाघाने फस्त केली. तसेच अनेक गुराढोरांनाही या वाघाने जखमी केले होते. आजच्या घटनेची माहिती मिळताच वन विभागाला ही माहिती दिली असताना संबंधित वन विभागाचे कर्मचारी यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. राजाभाऊ परतेकी, मनोज उईके, ग्रामपंचायत सरपंच प्रवीण टेकाम, रमेश मसराम, अजय धुर्वे आदी गावकऱ्यांनी वन विभागाला विनंती केली की या वाघाचा बंदोबस्त करा. यापुढे कोणतीही जीवितहानी होऊन आमच्या पशुचे नुकसान होऊ नये याकडे लक्ष देण्याची मागणी सर्व नागरिकांच्या वतीने करण्यात आली आहे.